नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, त्याच त्याच डिझाईन बघून जर तुम्हाला आला असेल कंटाळा तर आजची डिझाईन तुम्ही पूर्ण बघा. खास तुमच्यासाठी ही डिझाईन आपण बनवली आहे. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण असे छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा, आपण अस्तर कट करून घेतलाय, म्हणजे आपल्याला घ्यायची साडेआठची घडी. अठ्ठावीसची छाती आहे म्हणून आपण साडेआठची घडी घेतली. उंची घेतली साडेबारा अधिक अधिक एक साडेतेरा, सव्वा दोनची गळा रुंदी घेतली आणि पाच इंचाचं घेतलं आपण शोल्डर, पाच इंचाचा घेतला आपण मोंढा. आणि बघा हे आडवा अंतर पण आपण मोजून घ्यायचंय, पाच आहे का नाही, बरोबर असेल तर तिथे आपण रेष मारून घ्यायची, नसेल तर ऍडजस्ट करून आपण ती रेष पूर्ण करायची. बघा आपला हा मोंढ्याचा चौकोन आपण तयार करून घेतला. मोंढ्यामध्ये आपल्याला सव्वा इंच अंतर मोजून आणि अंतर पण अंतर मोजून आणि आकार द्यायचा आहे. गळा घेतला आपण दहा इंचाचा आणि गळा रुंदी घेतली आपण पावणे तीन इंचाची. बघा ह्याप्रमाणे पावणे तीन इंचाची गळा रुंदी घेऊन आपण हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. छान असा आपण गोल आकार गळ्याला द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे समस्त आकार द्यायचा. आणि बघा आता मोंढ्याचा आकार द्यायचा आपल्याला सव्वा इंचावर, हा पण आकार असा आपण तयार करून घेतला. बघा खाली पण आपलं अंतर साडेआठच आहे, तर म्हणजे आपली ही घडी कंप्लीट झाली. जसे आकार दिले आपण तसा आकार आपण कट करून घ्यायचा आहे. हा आपला मोंढ्याचा आकार कट झाला आणि गळ्याचा आकार सुद्धा जसा आपण आखलाय तसाच गळ्याचा आकार आपण कट करून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे गळा सुद्धा आपला कट करून झाला. आपला अस्तरचा पाठीचा भाग आपण रेडी करून घेतला. आता आपल्याला घ्यायचा पीस. पीस असा ओपन करून त्याच्यावरती ते असं जसं आहे तसंच ठेवायचं आहे आणि सगळीकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे मी आज. आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून जर कंटाळा आला आला असेल तर आजची ही डिझाईन खास तुमच्यासाठी बनवलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आपण डिझाईन कशी बनवली. बघा ह्याप्रमाणे आपण पूर्ण गळ्याला आणि सगळीकडनंच आपण ही शिलाई मारून अस्तर जॉईंट करून घ्यायचंय याप्रमाणे. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ रोज रोज बघायला मिळतील. आपल्या चॅनलवरती फ्री फ्री शिवण क्लास चालू आहे सध्या. कालपासून आपण सुरुवात केलेली आहे. काल आपण अठ्ठावीस साईज केली होती, आज आपली तीस साईज लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होईल.
बघा ह्याप्रमाणे आपण सगळीकडनं असं शिवून घ्यायचंय व्यवस्थित. आता उरलेला जो कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित असं मी तुम्हाला सांगितलंय समजण्यासाठी. हे बघा, जिथे जिथे कपडा जो जास्त दिसतोय आपल्याला तो सगळा कपडा कट करायचा आहे मैत्रिणींनो. हे बघा, खालची साईड पण आपल्याला जो कपडा जास्त दिसतोय तो असा आपण कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असं ते कट करायचं आहे. म्हणजे काय होईल, आपला जो आकार दिलेला असतो गळ्याचा वगैरे, मोंढ्याचा आकार, गळ्याचा आकार, तो आपला आकार चुकत नाही. एकदम व्यवस्थित असं आपण ते कट करायचं. बघा याप्रमाणे आपला कपडा सगळा कट करून झालेला आहे, जास्तीचा होता तो. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे. बघा टक्ससाठी आपण पॉइंट काढून घेऊ. बघा आपण कात्रीने असे पॉइंट काढून घेतले आणि आपल्याला इथे आता टक्स मारायचे. खाली अर्धा इंच रुंदीला पकडून आणि वरती साधारण साडेचार इंच उंचीला असा हा टक्स आपल्याला मारून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे आपण हा टक्स मारून घेतोय. इकडनं सुद्धा आपल्याला तो टक्स मारून घ्यायचा आहे. बघा खाली अर्धा इंच आणि अर्धा इंच रुंदी आणि उंचीला साडेचार इंच असा हा टक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपला टक्स तयार झालाय. आता आपल्याला लावायची कमरेला पट्टी. आपण एक लांब पट्टी काढली आणि त्याला एक साईडने अशी फोल्ड करून घ्यायची. अशी व्यवस्थित अशी फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला आता ती पट्टी बघा अशी लावून घ्यायची लगेच. शिलाई मारता मारता मध्ये काय करायचं, दोन्ही टक्सच्या मध्ये एक आपल्याला अशी छोटीशी त्याला प्लेट टाकायची त्या पट्टीला. त्याच्याने काय होतं, पाठीचा भाग वरती उचकत नाही, व्यवस्थित बसतं, फिनिशिंग पण ब्लाऊजला व्यवस्थित येते. म्हणून आपल्याला तिथे एक चुनी टाकायचीच असते. बघा त्या पट्टीवर आपल्याला द्यायची दाबटीप. अशी व्यवस्थित दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला ती पट्टी करायची मध्ये फोल्ड. बघा ह्याप्रमाणे आपण पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे पट्टी व्यवस्थित बसेल.
बघा आपली पट्टी आता लावून झाली. जो जास्तीचा कपडा होता तो आपण कट करून घेतला आणि आपला हा भाग पाठीचा तयार झालाय. त्याला आपल्याला आता पायपिंग करायची आहे. पायपिंगला आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहे. कोणी कोणी अशी सरळ काढतात तर तशा नाही काढायच्या, अशा क्रॉस पट्ट्या काढायच्या. बघा ह्याप्रमाणे आपण पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. नेहमी पायपिंगसाठी क्रॉस पट्ट्याच काढायच्या हे लक्षात ठेवायचं. बघा आपण क्रॉस पट्ट्या काढून घेतल्या, त्या जॉईंट करून घेऊ म्हणजे त्याची एक लांब पट्टी तयार होईल. हे बघा ह्याप्रमाणे ते जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा आपल्या दोन्ही पट्ट्या जॉईंट करून झाल्या आणि आता त्या आपल्याला घ्यायच्या आहे ब्लाऊजला लावून. बघा ह्याप्रमाणे आपण सीधा सीधी बाजू आपल्याकडे ठेवून आणि ती पट्टी अशी फक्त ठेवून द्यायची आहे एक साईडला आणि अर्धा इंच अंतर सोडून साधारण शिलाई आपल्याला मारून घ्यायची. बघा भरपूर वेळा मी सांगितलेलं आहे पायपिंग कशी करायची आहे. अगदी सुंदर अशी आपली पायपिंग तयार होते मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. बघा आज डिझाईन बरोबर तुम्हाला पायपिंग सुद्धा पायपिंग सुद्धा मी परत एकदा आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे पायपिंग कशी करायची हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. अगदी सावकाश असन आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगता सांगत चालते. बघा आपण जे अर्धा इंच शिलाई मारली त्या अर्धा इंचावर ही पट्टी आपण फोल्ड केलेली आहे आणि फोल्ड करून फक्त तिच्या कडेने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे अशी व्यवस्थित अशी जेवढी आपण अर्धा इंचाची शिलाई मारलेली त्याच अर्धा इंचावर ही पट्टी फोल्ड करून आणि व्यवस्थित अशी आपल्याला कडेने शिलाई मारायची. बघा आपली शिलाई मारून झाली आणि जो जास्तीचा कपडा होता तो आपण कट केला आणि बघा ब्लाऊज असा उलटा करून आणि जो आपण आता शिलाई मारली नंतर त्याचा कपडा जो उरलेला आहे तो आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवायचं. नाही तर काय होतं, तो कपडा कट नाही केला ना आपण पायपिंग केल्यावर त्याच्या खालून तो कपडा दिसून येतो, म्हणून तो कपडा आपण आठवणीने कट करायचा आहे. पण एकदम सावकाश करायचा आहे, ब्लाऊजला धक्का नाही लावायचा, हळूहळू ते कट करून घ्यायचे. बघा ह्याप्रमाणे अगदी सुंदर अशी आपली पायपिंग थोड्याच वेळात तयार होणार आहे मैत्रिणींनो. बघा आता आपण जे अर्धा इंच फोल्ड केलेलं आहे ना त्याची पुन्हा बघा ह्याप्रमाणे असं पकडून पुन्हा एकदा फोल्ड करून आपल्याला जितकी बारीक पायपिंग हवी ना तितकं बारीक ठेवायचं आणि एकदम खाचेत शिलाई मारत चालायची. बघा ह्याप्रमाणे अगदी सुंदर अशी पायपिंग आपली कमी वेळात आणि छान. आपली पायपिंग जर छान असली तर आपलं ब्लाऊज कसंही असलं तरी छानच दिसतं, म्हणून पायपिंगला जास्त महत्त्व द्यायचंय मैत्रिणींनो. बघा अगदी सुंदर अशी गोल पायपिंग आपली तयार झाली आणि ब्लॅक ब्लाऊजवर कॉन्ट्रास्ट आपण पायपिंग केली, त्याच्यामुळे आणखी सुंदर असा लुक त्या ब्लाऊजला आलेला आहे. बघा आपली पायपिंग करून झाली. आता दोरे वगैरे आपण ते जास्त होते बाहेर ते कट करून घेतले. बघा किती सुंदर अशी आपली पायपिंग आणि गळा अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. बघा आपण आता पट्टी घेतली, साधारण दोन ते अडीच इंचाची आपण ही पट्टी घेतली आणि त्या पट्टीला फोल्ड करून आपल्याला त्याची पोंगळी बनवायची आहे आणि ती सुई दोऱ्याच्या सहाय्याने सीधी करून घ्यायची. बघा कडेला एक शिलाई मारून घ्यायची तिच्या. बघा आपली पट्टी तयार झाली आणि तिला सुई दोरा घेऊन आणि त्याच्या साहाय्याने सीधी करून घ्यायची. अगदी सावकाश असं तुम्हाला मी सांगितलंय डिझाईन कशी बनवायची, इतकं सावकाश तुम्हाला कोणीही सांगणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला डिझाईन पटकन येतील आणि लक्षात पण लवकर येतील. बघा ते व्यवस्थित त्या पट्टीला आपण फिनिशिंग करून घ्यायची आणि गळ्याला आपल्याला द्यायचा आहे आता खडूच्या साहाय्याने आकार. तर बघा आपल्याला कसा आकार द्यायचा आहे गळ्याला. साधारण आपण ते पायपिंग केली त्याच्यापासून अर्धा इंच अंतर सोडून आणि आपल्याला ही रेष मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण ही रेष मारून घेतली आणि इथे आपल्याला फक्त असा आकार द्यायचा आहे. बघा हा आकार आपण दिलाय. आपल्याला आता तो दुसऱ्या साईडने आकार उमटवण्यासाठी आपण पुन्हा एकदा अशी सीधे बाजूने घडी मारू आणि हाताच्या साहाय्याने असं थोडंसं छापून घेऊ, म्हणजे काय होईल, जो आकार दिला आपण तो व्यवस्थित असा तयार होणार आहे.
बघा ह्याप्रमाणे आपण तो आकार असा खडूने पुन्हा एकदा आखून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जे आपल्याला तिथे काही डिझाईन करायची ती चुकणार नाही. तर बघा ह्याप्रमाणे आपल्याला ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. आपल्याला फक्त तीन पट्ट्या लागणार आहे. बघा ह्याप्रमाणे असं व्यवस्थित ठेवून व्यवस्थित ती पट्टी पकडून आणि आपल्याला तिथे शिलाई मारायची आहे. बघा ह्याप्रमाणे व्यवस्थित अशी ती पट्टी ठेवून जसा आपण जो आकार दिलेला आहे त्या आकारावरच आपण शिलाई मारणार आहे. अगदी जिथे गोल आकार आपण दिलेला आहे तसंच तिथे मशीन आपल्या कपडा वळवायचा आहे मशीन खाली. बघा ह्याप्रमाणे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला तशीच शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला तिथे डिझाईन आणि तो आकार व्यवस्थित असा तयार होणार आहे. बघा जसं आपण ते पट्ट्या ठेवल्या आहे त्याच्यावरतीच आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित असं. आणि जो जास्त जो जो कपडा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. बघा दोन्ही साईडनी जेवढं उरलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला एक सुंदर अशी आता फ्रिलची लेस आपण लावणार आहे. बघा आपण ही फ्रिलची लेस आणलेली आहे, रेडीमेड लेस आहे आणि ती आपल्याला फक्त आता लावून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण ती जी रेषा मारली त्या रेषेवरती लेस ठेवायची आणि आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. आता बघा ती लेस पिंक कलरची म्हणून आपण दोरा मॅचिंग लावणार आहे त्याला आणि व्यवस्थित अशी शिलाई आपल्याला मारून ती लेस कंप्लीट करून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे जशी आपण रेषा मारली त्या रेषेवरतीच आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित असं. आणि खाली आल्यावरती आपल्याला तिथे थोडीशी ती कट करून घ्यायची आहे आणि थोडीशी फोल्ड करून मग तिथे पॅक करून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण ती कट केली आणि खाली असं फोल्ड करून आणि तिथे घ्यायची अशी शिलाई मारून.
बघा दुसऱ्या साईडनी पण आपण एक शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे काय होईल ती लेस अशी उचकणार नाही. त्याला दोन शिलाई मारून घ्यायची आहे, त्याच्याने लेस अशी उचकणार नाही आणि त्याला फिनिशिंग छान येईल. बघा ह्या बाजूने पण आपल्याला शिले लेसला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ही पण बाजू आपली कंप्लीट होऊन जाणार आहे. मैत्रिणी अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पटकन सबस्क्राईब करून द्या, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा आपण रोज नवीन नवीन डिझाईन बनवतो आणि अगदी सुंदर अशा त्या डिझाईन आपल्या सोबर छान. हे बघा आपण दुसऱ्या बाजूने पण शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे काय होईल ही लेस अशी पूर्ण व्यवस्थित फिनिशिंग मध्ये बसून जाईल. बघा आपली लेस लावून तयार झालेली आहे. हे बघा उरलेला कपडा आणि दोरे सुद्धा आपण कट करून घ्यायचे. आता आपल्याला गोल्डन मनी आणि सुई दोरा असं आपल्याला लागणार आहे. आपण सुई दोरा घेतला आणि घ्यायचे आपल्याला गोल्डन मनी. तीन मणी आपल्याला लागणार आहे. बघा मैत्रिणींनो, तीन मणी घ्यायचे आपल्याला आणि सुई दोरा घ्यायचा आहे. त्याच्या सहाय्याने आपल्याला बघा हे मणी मी आणलेले गोल्डन, बरोबर ते पट्टी जी आपण लावलेली त्याचं सेंटर पकडून आणि तिथे आपल्याला हे मणी लावून घ्यायचे. तिघ पट्ट्यांवर आपल्याला मणी लावून घ्यायचे, त्याच्याने आपल्या डिझाईनला आणखी लुक येणार आहे. तर बघा सुंदर असं आपलं ते बटरफ्लाय तयार होतं. व्यवस्थित अशी गाठ मारून आणि ते दोरा तोडून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण तो दुसरा पण मणी ह्याचप्रमाणे लावून घेणार आहे.
बघा आपला हा पण मणी लावून झाला. आणखी एक मणी जो राहिला आपल्याला तो पण असाच ह्या पद्धतीने आपल्याला तो मणी लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली फ्रील आणि खाली जी आपण डिझाईन बनवली मॅचिंग अशी अगदी सुंदर असं ब्लाऊजला लुक देणारे आपण डिझाईन बनवलेली आहे. पायपिंग सुद्धा आपण ती मॅचिंग बनवली, त्याच्यामुळे खूपच सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होणार आहे आणि कोणालाही आपला ब्लाऊज आवडेल अशी सुंदर अशी डिझाईन आहे मैत्रिणींनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि म्हणजे तुम्हाला ते समजेल कसं बनवायचंय ते. बघा ह्याप्रमाणे आपण हा तिसराही मणी लावून घेणार आहे. आता आपल्याला लटकन बनवायचे मैत्रिणींनो. बघा आपण हे काप कापडा घेतला आणि त्याच्यावरती आपल्याला जी फ्रिल उरलेली आहे ती लेस आपल्याला लावून घ्यायची आणि सुंदर असे आपल्याला बनवायचे लटकन. तर बघा ह्याप्रमाणे आपण ती लेस याला लावून घेऊ. बघा आपल्याला दुसऱ्या बाजूला पण आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. सुंदर असा लुक आपल्या ते लटकनला येणार आहे. बघा आपण आता नॉड घेतले आणि त्याच्यावरती हे लटकन आपण आता बनवणार आहे. ह्याप्रमाणे शिलाई मारून लटकन बनवून घ्यायचे. बघा अगदी सुंदर असं लटकन आपलं तयार झालंय. दुसऱ्या लटकनला पण आपण ह्याचप्रमाणे नॉड लावून आणि शिलाई मारून घ्यायची. बघा सुंदर असे दोन्ही लटकन आपले तयार झालेले. साधारण वरतून अडीच ते तीन इंच अंतर सोडून आणि आपल्याला ते लावून घ्यायचे नॉड. बघा ह्याप्रमाणे आपण ते नॉड लावून घ्यायचे आणि सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार होणार आहे मैत्रिणींनो.
आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या. हे बघा, आपली डिझाईन बनवून अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. बघा, सुंदर असे लटकन, सुंदर अशी फ्रिलची लेस आणि सुंदर अशी डिझाईन, याच्यामुळे ब्लाऊज खूपच सुंदर दिसतोय. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की शिवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची डिझाईन कशी वाटली. सुंदर अशी डिझाईन आपली झाली तयार.
मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची डिझाईन? अतिशय सुंदर आणि छान अशी आपण आज डिझाईन बनवली. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.